म्हणजे काही दिवसांपूर्वीच जान्हवी आणि जयंतचा साखरपुडा झाला होता आणि त्या व्हिडिओजवर तुम्ही इतके कमेंट्स केलेत आणि तुम्हाला सगळ्यांना ही जोडी इतकी आवडली आहे की आता त्यांचं लग्न होतं आहे आणि त्यांचा हा लुक तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण का पेस्टल असा लुक आहे आणि मला पर्सनली खूप आवडला आहे. खूप स्वागत आमच्या फेवरेट जोडीचं या चॅनलवर. कसे आहात?
खूप मस्त, मज्जेत.
मजेत.
Meghan, तूही ते कमेंट्स वाचलेस आणि तुलाही कळलं की किती प्रेम मिळतं प्रेक्षकांना.
मी पण सरप्राईज होतो त्या व्हिडिओवर, एवढे कमेंट्स, एवढं भरभरून प्रेम प्रेक्षकांचं मिळालं ना, त्याबद्दल खरंच त्यांचे खूप आभार. आणि
पण आता असं म्हणजे प्रत्येकाचं ड्रीम असतं ना, इथे आल्यावर आम्ही बघितलं पॅलेस आहे आणि प्रत्येक मुलीचं एक स्वप्न असतं की यार ड्रीमी वेडिंग पाहिजे आणि मराठी वेडिंग पण इतकं ग्रँड होऊ शकतं हे तुम्ही दाखवून दिलेत. दिव्या, तुला कसं स्वप्नवत वाटलं का पहिले इथे आल्यावर?
खूप स्वप्नवत वाटतंय, खूप जास्त. म्हणजे जसं मी प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये सांगते, आमचं लग्न आहे, लग्नाचा सिक्वेन्स आहे, आउटडोअर शूट आहे, हेच ऐकत होते मी. आणि माझं असं कशाला आउटडोअर करूयात ना मुंबईत. इथे आल्यानंतर असं वाटतंय की करेक्ट डिसिजन होता हा आणि इथे येणं खरंच वर्थ आहे. आणि ज्या पद्धतीने जो ग्रँजर तुम्हाला आजपासून बघायला मिळणार आहे दोन्ही मालिकेंच्या महासंगममध्ये, त्याच्यानंतर तुमचंही असं होईल की आता लग्न असंच झालं पाहिजे.
पण आहे ना, पहिल्यांदा मला असं वाटतं असं झालं की लिटरली खूप कमी दिवस झाले होते मालिका येऊन आणि इतक्या लवकर प्रेक्षकांचं प्रेम मिळालं तुमच्या जोडीला. तर काय म्हणजे कॉम्प्लिमेंट येत होतास तू, कशी दिसते यार दिव्या?
ती तर खूप छान दिसते, म्हणजे मी अजून पूर्णपणे रेडी पण नाही आहे <laughs> आणि मी आता पहिल्यांदा बघतो तिला या गेटअपमध्ये, पण खरंच खूप छान दिसते.
<laughs> हो, आणि तो मला कॉम्प्लिमेंट देत असतो आणि आता हा इंटरव्ह्यू झाल्यानंतर तो परत सांगेलच मला की हे खरंच खूप छान दिसतंय.
नाही, ती प्रत्येक ड्रेसमध्ये ती चांगली दिसते तसे.
Thank you.
वेगळं आहे काहीतरी, कारण का तुला ब्लॅक, जयंतला ब्लॅक आवडत असतं, आज अचानक कसं काय पिंक, म्हणजे असं रेडी झाला तू
<laughs>
ते असं म्हणतात ना की बायको पुढे कोणाचंच काही चालत नाही, तर हे सगळे कॉस्ट्युम सपोजिंगली तिने केले असतील असं मी अज्युम
ह्याला.
असं आपण अज्युम करूया.
करून चालूया. <laughs>
<laughs> खरे केल्या शाल्मली ताईने आमच्या, पण असं ऑनस्क्रीन मीच केलं.
हो.
पण जान्हवीला किती आवडतं त्याला ब्लॅकमध्ये बघायला?
तो I think सगळ्याच म्हणजे त्याचे जे ब्लॅक ब्लेझर्स आहेत त्याच्यात तो कमालच दिसतो आणि तो कमाल दिसतो म्हणून तो प्रेक्षकांना आवडला, <laughs> स्पेशली मुलींना. सो ऑफकोर्स, आणि त्याला असं बघायलाही आता असं बघितल्यानंतर, कारण त्याच्यासाठी पण खूप कॉमेंट्स आले की तो दिसतो छान पण फक्त एकाच कपड्यांमध्ये का दिसतोय.
हा सगळ्या रील्सवर हेच कॉमेंट होतं की त्याने
सो असं बघून
ब्लॅक का घातलंय?
ब्लॅक का घातलंय फक्त.
<laughs>
तर आज सगळ्यांना आता मी रंगीबेरंगी कपड्यांमध्ये दिसेन हे तर
सो प्रेक्षक अजून जास्त खुश होतील त्याला अशाही
या.
हां, मे बी अजून दिसतील एपिसोड्समध्ये वेगवेगळे कलर्स, पण लवकरच रिअल लाईफमध्ये लग्न होणार आहे आणि त्याचीही थोडी रंगीत तालीम सुरू आहे.
लुकमध्ये बघून.
म्हणजे आत्ता कळलं असेल ना की कसं असतं खरं लग्न.
मी आत्ता व्हॅनिटीतून बाहेर पडताना हेच म्हटलंय की बापरे एवढा वेळ लागणार असेल तर म्हणजे फॅमिलीवाले म्हणतील की कसं व्हायचं, मुहूर्तावर लग्न लागेल का नाही. बट येस आहे, त्याचीही खूप जास्त एक्साइटमेंट आहे. Let's see.
ही म्हणजे रिहर्सल आहे पूर्णपणे.
<laughs> ॲक्च्युली. आणि
इथे सगळे फंक्शन्स होत आहेत ना, हळदी होते, संगीत होते, ते चुडा सिक्वेन्स झाला, तर लग्न मेहंदी झालं, सगळं आहे म्हणजे.
झाला, मेहंदी झाली आणि आता लग्न.
खूप मजा येणार आहे, कारण का खूप क्यूट दिसतात दोघं एकत्र आणि रिअल लाईफमध्येही बऱ्याच गोष्टी घडणार आहेत. गुड न्यूज तुम्हीच द्याल आम्हाला.
सो <laughs> आता तुर्तास इकडेच थांबते. ऑल the best. प्रेक्षकांना या एपिसोडसाठी काय अपील करा, कारण तुम्ही अपील केलं म्हणजे प्रेक्षक बघणार.
सगळ्यात आधी तुम्हा सगळ्या मीडियावाल्यांचं मी मनापासून आभार मानते, कारण तुम्ही सकाळी निघाला आहात, 4 वाजता तुम्ही बसमधून इथे आलात आणि अजूनपर्यंत तुम्ही फक्त आम्हाला भेटण्यासाठी, आमचे लुक कसे आहेत हे बघण्यासाठी थांबलात. So thank you, thank you, thank you so much सगळ्यांनाच, इथे जेवढे तुम्ही उभे आहात त्यांना. आणि आता हे अपील करेन की आजपासून जान्हवी जयंत यांचा लग्न सोहळा तर सुरू होतोयच, पण त्याचबरोबर आदित्य आणि अनुष्काचा साखरपुडा पण असणार आहे. तर या दोन्ही मालिकेंचा महासंगम प्लीज मिस करू नका, कारण आम्ही खूप काहीतरी वेगळं आणि इंटरेस्टिंग तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलो आहोत. तर सर,
हो अक्षय, मी नाही, मला खरंच दोन शब्द बोलायचे आहेत सगळ्यांसाठीच, कारण का आम्ही गेले 4-5 दिवस इथे शूट करतोय आणि डे नाईट हेक्टिक शूट असतंच, पण तुम्ही सगळे सकाळी आलात तर त्याने आमचा पण उत्साह खूप वाढला आणि आम्ही
मेघन, तूही बोल, कारण का तुझं ढोल ताशाबरोबर
आमच्यासाठी तुम्ही सरप्राईज होतात
ढोल खूप खूप मजा
मजा आली.
seriously.
आली आणि एक छान वेगळ्या उत्साहाने आता आम्ही अजून शूट करतोय, पुढचे अजून काही दिवस इथे आहे. आणि झी मराठीचंही खूप मी अभिनंदन करेन या गोष्टीला की एवढा हा मोठा महासंगम घडवून आणतायत, ज्या लेवलचं म्हणजे ग्रँड स्केलवर हे वेडिंग शूट केलं जात आहे, म्हणजे एक बोलतात ना बेंचमार्क सेट करतायत ते कुठे ना कुठे. आणि जसं आधी गोवाचा सिक्वेन्स झाला आणि त्यानंतर हे लग्नाचं, सो त्यांचं खूप मोठं कौतुक करेन. आणि आता त्यासाठीच प्रेक्षकांना हे म्हणेन की ज्यांच्यासाठी आम्ही करतोय त्यांनी नक्की पहा हा महासंगम, भव्य मंगल कार्य आहे, आमच्या लग्नाचा सोहळा आहे. सो तुम्ही नक्की पहा आजपासून 27 जानेवारीपासून 1 फेब्रुवारीपर्यंत.
इतक्याच एवढं सगळं दाखवलं, पुढे काय होणार याची एक्साइटमेंट खूप जास्त आहे. तुर्तास ऑल the best आणि thank you so much बोलल्या.
Thank you so much.
Thank you.
Thank you.